भारतीय जनता पार्टी पक्षाचे जिल्हाध्यक्ष घुगे यांनी नुकतेच काही दिवसांपूर्वी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची निवडी जाहीर केल्या. यामध्ये भाजपा युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे यांचे चिरंजीव शिवाजीराव मुटकुळे यांची भाजपा युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर त्याचबरोबर माजी आमदार रामराव वडकुते यांचे चिरंजीव शशिकांत वडकुते यांची ओबीसी सेल आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड केली. त्याबरोबर विविध पदाधिकाऱ्यांची निवडी करण्यात आल्यात. मागील अनेक वर्षापासून आमदार तानाजीराव मुटकुळे यांचे चिरंजीव शिवाजीराव मुटकुळे यांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, गोरगरिबांची, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवत मतदारसंघातच नव्हे तर जिल्हाभरात आपला संपर्क वाढवलाय. त्याचबरोबर माजी आमदार रामराव वडकुते यांचे चिरंजीव शशिकांत वडकुते यांनी देखील पक्षाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत पक्षाचे बळकटीकरण करण्यासाठी प्रयत्न केले. याच कामाच्या पक्षानं दखल घेत शिवाजीराव मुटकुळे यांना भाजपा युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी तर ओबीसी सेलच्या जिल्हाध्यक्षपदी शशिकांत वडकुते यांची निवड झाल्यानं त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय.